आपण आता नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आज इथं नाशिक भ्रष्टाचार निर्मूलन समितीची त्रैमासिक मीटिंग आहे. ही दर 3 महिन्याला होते, परंतु आता इथं सगळे जे जिल्ह्यातून तक्रारदार आलेत, या तक्रारदारांचं एकच गाऱ्हाणं आहे. त्यांचं म्हणणं आहे, खास करून नानकर साहेबांचं असं म्हणणं आहे की ह्या मिटिंगा फक्त नावाला होत आहे. इथं येतो आहे विषय, एकतर आधी विषय गाळून देतात किंवा विषयावर नुसती चर्चा होते, त्यावर ठोस कारवाई होत नाही, असा इथं आरोप आहे. आता आपण त्यांच्याशी बोलू. हे ज्या मिटिंगा होतात, तर याने खरंच जिल्ह्यातला भ्रष्टाचार कमी होण्यासाठी मदत होते का?
नाही, गेल्या 35 वर्षापासून उमेशचंद्र सरंगी साहेब कलेक्टर असताना तेव्हापासून मी आजपर्यंत जेवढे बी कलेक्टर पाहिले, जेवढं प्रशासन पाहिलं, पण एवढ्या एक दीड वर्षामध्ये या प्रशासनाचा कटू अनुभव असा आला की भ्रष्टाचार निर्मूलन समितीची मीटिंग फक्त ही नावालाच होती. दर 3 महिन्याने मीटिंग घेतली पाहिजे. शासनाचं सर्क्युलर आहे. मीटिंग घेतल्याच्या नंतर किती विषय तुमच्याकडे प्राप्त झाले, किती तक्रारी आल्या, याच्यावर 90 दिवसाच्या आत त्याच्या तक्रारीचा निकाल दिला पाहिजे, असं ते शासनाच्या GRमध्ये म्हटलेलं आहे. पण तशा प्रकारे कुठल्याही प्रकारच्या तक्रारींचे निराकरण होत नाही. आम्ही 2022ला तक्रार केली, परस्पर आमचे विषय ड्रॉप करून टाकतात आणि जेणेकरून हा भ्रष्टाचार कसा कमी होईल, भ्रष्टाचाराचा जो कळस जो नाशिक जिल्ह्यामध्ये घातला आहे हा कसा कमी होईल, प्रशासनामध्ये कशी पारदर्शकता येईल, या दृष्टिकोनातून आम्ही सगळे माहिती अधिकार कार्यकर्ते काम करत असतो. आम्ही जेव्हा तक्रार दाखल करतो, आम्ही सगळे माहिती अधिकारात कायद्यानुसार पैसे भरून सर्व कागद जमा करतो. याच्यामध्ये कशी अनियमितता झाली, बोगस कामं कसे झाले, खोटे कामं कसे झाले, फार अत्यंत निराशाजनक या समितीचं कामकाज आहे. आता मागे 14 जानेवारी 2025ला जी मीटिंग झाली, त्याच दिवशी मी 5 ते 6 विषय या समितीमध्ये विषय तक्रारी मांडल्या होत्या. पण आजच्या जी मीटिंग झाली, या विषयाच्या आजच्या तक्रारीमध्ये तर 5 विषयाच्या त्या विषयपत्रिकेमध्ये ते 5 विषयाचे नावच नाही आमचे. आणि जेव्हा आम्ही कमिशनर ऑफिसला भेटलो गेडाम साहेबांना, गेडाम साहेबाकडे तक्रारी दिल्या, गेडाम साहेबांनी ह्या जिल्हा भ्रष्टाचार निर्मूलन समितीवर या तक्रारी टाकायला लावल्या, म्हणून ते आजच्या विषय पत्रिकेमध्ये माझे 3 विषय आले. एकंदरीत जे चाललं आहे नाशिकला, प्रशासन एकमेकाला फक्त एकमेकाला सहाय्य करून आणि भ्रष्टाचार कसा करता येईल, पैसे कसं खाता येतील, लुटतं कसं येईल, प्रशासनाला शासनाच्या जमिनी लुटायच्या आहेत आणि जनतेचासुद्धा बोगस RTS अपीलमध्ये निकाल देऊन मेलेल्या माणसाच्या नाशिक तहसीलदार जे आहेत ना आपल्या नाशिकला, यांनीसुद्धा मेलेल्या माणसाच्या नावाने ऑर्डर केली आणि जवळजवळ त्या 35 प्लॉट आहेत, त्या 35 प्लॉटप्रमाणे एका प्लॉट मागे 1-1 लाख रुपये असे 35 लाख रुपये घेतले आणि यांनी 3 वर्षाची जुनी जी केस होती प्रलंबित, तर ती केस त्यांनी परत रिओपन केली.
एकमेकाला सहाय्य करू, अवघे हो श्री.
रिओपन केस करताना पहिले तुम्ही सगळ्यांना संबंधितांना नोटिसा काढल्या पाहिजे, तशा कुठल्याही प्रकारच्या नोटिसा काढल्याने कार्यालयीन टिपणीवर सुद्धा त्या तहसीलदार नाशिकची सही नाही, तरी यांनी यांच्या पैसे आर्थिक व्यवहारापोटी ती ऑर्डर केली आणि 35 प्लॉटचे ऑर्डर केल्यावर जेव्हा आम्हाला कळालं, आम्ही तक्रार दाखल केली आणि आम्ही प्रांताकडं अपील केलं आणि प्रांत म्हणतात की फक्त नोंदीला स्टे देतो.
देवाणघेवाण होऊन ऑर्डर केली.
आमचं एकच म्हणणं होतं, RTS appeal महसूल ॲक्टनुसार आम्ही ज्या तहसीलदाराच्या आदेशाविरुद्ध गेलो तो पहिले मूळ आदेश रद्द केला, म्हणजे नोंदीला स्टे द्यायची गरज नाही. म्हणजेच सहाय्यक जिल्हाधिकारी तथा उपविभागीय अधिकारी नाशिक जे प्रोबेशन पिरियडला आहेत RP Chavan ते आणि नाशिक तहसीलदार शोभा पुजारी यांनी संगनमत करून 35 प्लॉटची बोगस ऑर्डर केली. याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर आर्थिक देवाणघेवाण झालेली आहे. आता आम्ही ते अँटी करप्शनकडे तक्रार दिलेली आहे, समितीत दिलेली आहे. योगायोगाने आम्ही विधानसभेमध्ये लक्षवेधी मांडली होती.
समितीकडून प्रश्न मार्गी लागतात का?
नाही नाही, प्रश्न एकंदरीत दिसतं काहीच नाही. आत अपेक्षा उपेक्षा काहीच नाही, काहीच काही या फक्त नावाला आहेत आणि कुठल्याही प्रकारचे ठोस निर्णय घेतले जात नाही.
मार्गी लागत नाही म्हणजे मग ह्या ज्या बैठका आहे या फक्त नाव तुमचे प्रश्न मार्गी लागले का?
हे भ्रष्टाचार निर्मूलन समिती फक्त नावालाच आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही आजची भ्रष्टाचार निर्मूलन समिती जी आहे ही बेकायदेशीर आहे. याच्यामध्ये दिले 6 अशासकीय सदस्य नेमल्याच्या नंतर ती कमिटीला मान्यता भेटते. अशा कुठल्या प्रकारचे 10 वर्षापासून अशासकीय सदस्यांनी घेतले नाही. हा फक्त मनमानी कारभार चालू आहे.
बाहेरचे घेतले नाही.
फक्त सचिव आणि जिल्हाधिकारी आणि सगळं प्रशासन मिळून एकमेकाला फक्त सहकार्य करायचं, एकमेकाला प्रोटेक्ट करून भ्रष्टाचार कसा करता येईल, पैसे खाता येतील, जनतेला कसं लुटता येईल, हा एक कलमी कार्यक्रम चालू आहे जिल्हाधिकारी कार्यालय नाशिक.
तुमच्या काय तुमच्या तक्रारी मार्गी लागल्या का?
माझं जवळपास 5 वर्षापासून 2020 पासूनच्या तक्रारी आहेत आणि हायकोर्टाचे स्पष्ट आदेश आहेत, कुठल्याही तक्रारी 3 महिन्यात निकाली निघायला पाहिजे.
हां.
हायकोर्टाचे आदेश असताना हायकोर्टाचेही आदेशाची अवमानना करतायत सर्व कार्यालय जवळपास. मी 2020 मध्ये तक्रार केलेली. टोकडे गावात एक वसतिगृह दाखवण्यात आलं कागदोपत्री, तिथं बिल्डिंगच नाही आहे आणि मुलंही नाही आहेत आणि ते 83 पासून ते वसतिगृह चालू आहे. कागदोपत्री वसतिगृह विद्यार्थी दाखवून करोडो रुपये शासनाचे लुटलेले आहेत, पण केवळ प्रशासकीय कारवाईत वेळ वाया घालवतात. माझी प्रशासकीय कारवाईची कुठलीही मागणी नव्हती, त्यांनी फक्त त्या वसतिगृहाची नोंदणी रद्द केली आणि ती कारवाई थांबवलेली आहे. त्याच्यानंतर मालेगावमध्ये 50 विद्यार्थी अंध विद्यार्थी असलेलं एक अंधशाळा आहे, निवासी अंधशाळा, समाज कल्याण विभागाचंच प्रकरण आहे.
तर 7 विद्यार्थी आहेत आणि कर्मचारी 22 नाही 24 कर्मचारी आहेत, एकूण 24 कर्मचारी.
सात विद्यार्थी, 22 कर्मचारी, 24 कर्मचारी.
म्हणजे विचार करा, काही ठिकाणी शिक्षक भेटत नाही, कर्मचारी भेटत नाही आणि तिथं 7 विद्यार्थ्यांवर 24 कर्मचारी पोट भरतायत. बोगस 50 विद्यार्थी दाखवले, तिथं विद्यार्थीच नाही आहेत. त्यांचा अहवाल आला, ते तसंच केलं. माझी मागणी होती ती रिकव्हरी करा आणि त्यांच्यावर गुन्हे दाखल करा. त्यांनी परत तसंच केलं, जसं टोकडे वसतिगृहाचं केलं, मान्यता रद्दचा प्रस्ताव पाठवला. पण प्रस्ताव पाठवला हे फक्त दाखवलं.
तो वसूल, शासनाचा जो नुकसान होतोय, जे पैसे लाटले जातात त्याचा वसूल झाला पाहिजे.
जूनमध्ये हां ते वसूल झाला पाहिजे. जूनमध्ये प्रस्ताव शिवनची सही झाली, परंतु नोव्हेंबरपर्यंत तो प्रस्ताव पाठवण्यातच आला नव्हता अपंग आयुक्तांना. मग मी जेव्हा RTI टाकला तर त्यांनी म्हणे तुम्ही त्रयस्थ व्यक्ती, तुम्हाला ते प्रस्ताव म्हटलं मला प्रस्तावाची पोच द्या तुम्ही पाठवल्याचं. त्यांच्याकडे पाठवलं नसल्यामुळे त्यांची थोडी हे झाली. त्यांनी मला सांगितलं का तुम्हाला ती माहिती देता येणार नाही. मग मी अपंग आयुक्त कार्यालयाला RTI टाकला. त्यांनी म्हटलं का जूनचा प्रस्ताव आम्हाला नोव्हेंबरमध्ये प्राप्त आहे. 5 महिने 5 दिवस यांनी तो अहवाल प्रस्ताव दडून ठेवलेला होता. मी मग तक्रार केली, त्याच्यावरही अजून काही कारवाई नाही का. ज्यांनी दडून ठेवलेलं आहे त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करा. एवढा गंभीर प्रकार.
हो, कारण त्यांनी पण आर्थिक व्यवहार म्हणजे 5 महिने परत ते पैसे शासनाचे लुबाडले गेले ना, म्हणजे त्यासाठी पण आर्थिक देवाणघेवाण घेऊन एकमेकास सहाय्य करू, अवघे होऊ श्रीमंत.
आणि मी जिल्हा परिषदमध्ये 2010 पासून ते 2022 पर्यंत शिस्तभंगाची कारवाई किती झालेली आहे, कोणत्या कोणत्या डिपार्टमेंटला झालेली आहे, मी जवळपास 4 डिपार्टमेंटची माहिती मागितली, निरंक माहिती आली आहे. म्हणजे साधी शिस्तभंगाची कारवाई, ते पण मी आता कलेक्टर साहेबांच्या निदर्शनास आणून देणार आहे. मग एवढा भ्रष्टाचार होतो, एवढा भ्रष्टाचार होतो आणि त्याच्यात काहीच आउटपुट निघत नाहीये. मग आम्ही का लढायचं एवढं? सैनिकाचे भाकरी भाजायचं आम्ही काम करतोय 5 वर्षापासून गेल्या.
म्हणजे ही सगळी जी आता ही माणसं दिसत आहेत ही सगळी फक्त एक छंद की आपल्याला आनंद मिळतो, लोकांचा जनतेचा पैसा आपण त्यांचा देणे लागतो, तो कुणीतरी अधिकारी गैरवापर करून लुबाडतोय, ती लुबाडणूक थांबावी, शासनाची चोरी थांबावी आणि काम सुरळीत चालावं, इथलं ॲडमिनिस्ट्रेशन व्यवस्थित चालावं, जनतेचे कामं वेळेवर व्हावी, हे सर्व करत असताना मात्र इथं याच्यामध्ये म्हणजे कोणाची तक्रार इथं शेवटापर्यंत जात नाही. मग ह्या आपण ज्या शासनाकडनं चालवलं जातं, ही जी भ्रष्टाचार निर्मूलन ही जी समिती आहे जिल्हा विभागीय, या सर्व मग नुसत्या नावालाच का? मग इथे कारवाई होत नाही म्हणून परत विभागीय आयुक्तांकडे जा, मग तिकडनं आले म्हणजे नुसतं हे तारीख पे तारीख, तारीख पे तारीख चालू आहे. दादा, आता किती वर्षापासून समजा या मध्ये काम करताय, तुमचा अनुभव काय? हे प्रश्न शेवटापर्यंत जाता का? बोलतो मी.
नाशिक जिल्हा भ्रष्टाचार समितीचं जे काही कामकाज आहे ते समाधानकारक नाही.
आणि या समितीचे अध्यक्ष जिल्हाधिकारी आहेत. माझ्या एकंदरीत 2 वर्षापासनं माझे स्नेही नानकर अत्यंत प्रभावीपणे या संदर्भात आपली बाजू मांडतायत. मी 2023ला राज्य शासनाचा जो निधी आहे अनुसूचित जाती नवबौद्ध समाज घटकांच्या वस्तीच्या विकासासाठी, हा निधी त्यांच्या वस्तीमध्ये खर्च केला जात नाही, तो अन्यत्र वळून त्याच्यामध्ये भ्रष्टाचार केला जातो. आणि या संदर्भात मी तक्रार दिलेली आहे.
आहे खुर्ची.
या तक्रारीमध्ये काही निष्पन्न होत नाही आणि चौकशी समिती देखील तेच नेमतात आणि ही चौकशी समिती जी आहे ती त्यांचेच लोक असतात चौकशी समितीमध्ये. त्याच्यामध्ये जो अहवाल येतो तो अनुकूल येत नाही, प्रतिकूल येतो. त्याच्यामुळे संबंधित जे भ्रष्टाचारी माणसं आहेत, जे अधिकारी आहेत, ते याच्यामधनं सुटून जातात आणि खऱ्या अर्थानं याच्यामध्ये पलायनवाद स्वीकारतात. तर हे सगळे भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे अधिकारी, याच्यात प्रामुख्याने जिल्हाधिकारी जबाबदार आहे. आणि जिल्हाधिकारी प्रत्येक तक्रारदाराची फाईल तपासली पाहिजे, ते फाईल वाचतच नाहीत. आता पारंपरिक भ्रष्टाचार निर्मूलन समितीची जी निर्मिती झाली तेव्हापासून जी परंपरा चालत आली, तर जलज शर्मा हे जिल्हाधिकारी आले, यांनी ही परंपरा मोडीत काढली आणि आता एकेका तक्रारदाराला म्हणजे जसं कोर्टामध्ये न्यायालयामध्ये संबंधित आरोपीला पुकारतात त्याप्रमाणे ते पुकारतात आणि एकेकाचं ते स्टेटमेंट घेतात, जबाब घेतात.
या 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 याआधी सर्वांना एकत्र बोलवून आणि आवाज उठवला जातो.
अशा प्रकारची ही जी कार्यपद्धती आहे ही चुकीची आहे.
दडपण येतं इतरांवर.
नाही, आपण जे सगळे काही तक्रारदार या ठिकाणी आलो तर आपण न्यायाची अपेक्षा करतो आणि मग भ्रष्टाचार करणारे जे लोक आहेत या सर्व अधिकाऱ्यांना जिल्हाधिकारी पाठीशी घालतात असा माझा आरोप आहे.
हां हां, बरोबर आहे.
आणि त्या दृष्टीनं आता जो काही बदल केलेला आहे त्यांनी की जिल्हा अध्यक्षांच्या याच्यामध्ये अधिकारामध्ये जी बैठक घेतली जाते, जसं आज आपण आलो असं, आता ही बैठक तालुका स्तरावरती ज्यांच्या तक्रारी असतील ते तालुका स्तरावरती त्यांनी ते तहसीलदारांनी त्याचं निरसन करायचं आहे.
आता तहसीलदार काय निरसन करणार? मग जिल्हा भ्रष्टाचार कमिटी कशासाठी अस्तित्वात आहे असा माझा प्रश्न आहे. मग माझं असं म्हणणं आहे की देवेंद्रजी फडणवीस हे राज्याचे गृहमंत्री आहेत, मुख्यमंत्री आहेत, की जिल्हा भ्रष्टाचार कमिटीची चौकशी करावी आणि ही बरखास्त करण्यात यावी. म्हणजे मग पराकोटीचा भ्रष्टाचार करणारे तुमचंच राज्य शासनातले जे लोक आहेत यांना मोकळीक मिळेल आणि चांगल्या प्रकारानं भ्रष्टाचार करता येईल. मग अशा प्रकारचं आहे. आणि म्हणून भ्रष्टाचार जिल्हा भ्रष्टाचार निर्मूलन समिती ही केवळ दिखावा आहे. हे मी जे निरीक्षण केलं, मी आता येतोय नानकरांचं कामकाज पाहतो, आलं का लक्षात, विठोबाचं पाहतो, तुमचं सगळ्यांचं पाहतो, मी त्याचं परीक्षण केलेलं आहे.
अहो शासकीय सदस्य, कोणी शासकीय सदस्य नेमलेले ते
परीक्षण केलं आणि मी इथून गेल्या गेल्याबरोबर मी सकाळ वृत्तपत्रामध्ये माझं स्टेटमेंट दिलं, मी जलज शर्माला वाजवलं त्याच्यामध्ये की ही तुमची चुकीची कार्यपद्धती आहे. म्हणजे जिल्हाधिकारी कलेक्टर म्हणजे काही डिक्टेटर नाही, हुकुमशाह नाही, तुम्ही जनतेचे नोकर आहात आणि जनतेचे नोकर असाल तर तुमचा जो स्टाफ आहे तुमच्या अधिकार क्षेत्रातला तो पराकोटीचा भ्रष्टाचार करतो, कोट्यावधी रुपयाचा जो म्हणजे अपव्यय केला जातो, याच्याबद्दल तुमची भूमिका काय जिल्हाध्यक्षाची? याच्यामध्ये ते न्याय देऊ शकत नाही.
बरोबर.
आणि म्हणून हे जे काही चाललेलं आहे आणि ते वरती सांगतात की सगळी पारदर्शकता आहेत राज्यकारभारामध्ये, जिल्हा स्तरावरती, तालुका स्तरावरती, आणखी काय कुठे असतील, महानगरपालिका असतील, नगरपालिका असतील, जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, या इथं सगळं हे जे चाललेलं आहे. आणि भ्रष्टाचार हा कधीही जाणार नाही. आपण फक्त त्याचा पाठपुरावा करत राहणं, पण आपण न्यायाची अपेक्षा करतो, पण न्याय देण्याची
पाठपुरावा करणे नक्कीच
मानसिकता.
जी नैतिकता लागते ती नैतिकता त्यांच्याकडे दिसत नाही आणि ते आपल्याला सगळ्यांना तक्रारदारांना झुलवत ठेवतात, अशा प्रकारचा माझा आरोप आहे.
ही शासनाकडे दिसत नाही, दिसत नाही नक्कीच. मग मी
याच्यामध्ये
आज पोलीस बंदोबस्त मागवला
हां हां आहे ना, मी शासनाला या माध्यमातून अशी एक मागणी करेल की जसं तुम्ही ऑनलाईन रमी हे गेम खेळायला एक टॅक्स लावून तुम्ही त्याला परवानगी दिली, दारूचे दुकानं तुम्ही त्यांना तुम्हाला कर मिळतोय, तसा एखादा शासकीय कर या भ्रष्टाचारावर जाहीर करून आणि त्याला मान्यताच देऊन टाका ना मग.
अहो, मी जेव्हापासून इथं आलो ते नानकरांची मी जेव्हा हे प्रकरणं पाहिली आणि त्यांच्या वक्तव्यातनं जे काही आलं ती सत्य परिस्थिती आहे, याचा विचार करत नाही जिल्हाध्यक्ष. आणि एक मुद्दा नानकरांनी उपस्थित केला की हे मागच्या वेळेस त्यांनी चांगल्या प्रकारानं बाजू मांडल्यामुळे जिल्हाधिकारी आज इथं उपस्थित आहेत, तर जिल्हाधिकारी मिटिंगला येतच नाहीत.
बरोबर.
बाबासाहेब पारदे नाही तर आणखी कोणी दुसरा कोणी, हा हे असे लोक येतात आणि अधिकारी ज्याला जबाबदार आहेत, भ्रष्टाचाराला खतपाणी घालणारे अधिकारीच आहेत, अशा प्रकारचा माझा आरोप आहे.
त्यांना घ्यायला.
म्हणजे फक्त शासकीय प्रोटोकॉल आहे मिटिंग घेणं 3 महिन्यातून, म्हणून नावापुरती मिटिंग घेतली जाते. नाव सांगा तुमचं.
मी आनंद विष्णू गांगुडे.
दादा, तुमचं पण नाव सांगा आधी.
तुमचं नाव सांगा ना.
देवराज.
रेल्वे युनियन
थोडंसं माझा देवराज गरुड,
हां, देवराज गरुड.
देवराज गरुड.
हा दलित मित्र
हां, सांगा. हां
रेल्वे युनियन 40 वर्ष सेवा केलेला.
राज्य शासनाने मला पुरस्कार दिला.
हां
ज्यानंतर मला माहीत पडलं की महारवतन साहबाची जमीन सर्वे नंबर 78/79मध्ये जवळजवळ सरासरी 42 एकर आणि सायटिक इंडिया 10 एकर आणि शासनाचे आदेश आहे की महारवतन साहब जमीन नजराणा भरल्याशिवाय ती अकृषिक होत नाही.
हां नाही,
आणि केवळ महानगरपालिकेच्या दुर्लक्षामुळे, कारण की त्यांना त्यांचे नगरसेवक पोसायचे, त्यांच्यावर जो भ्रष्टाचार आरोप झाला तो होऊन द्यायचा नाही आणि त्यामुळे ही टाळाटाळ चालू आहे. विभागीय आयुक्त ढकलतं, जिल्हाधिकारी, जिल्हाधिकारी ढकलतं, नगरपालिका.
ऐका ना,
आता 10 वर्ष पाठपुरावा करत असताना शासनाचे 30 ते 40 कोटी महसूल बुडालेला असताना मी म्हणतो तुमचा महसूल बुडतोय, मी ती बाजू मांडतोय आणि तुम्ही आरोपी मलाच करतायत. आणि तुमचे ज्यांनी भ्रष्टाचार केलाय, ज्यांनी तिने आनंद साम्राज्य तयार केले, म्हणजे एक प्रकारे हात झाला ना.
तुम्हालाच आरोपी करताय म्हणजे? हा, म्हणजे त्रास, तुम्हालाच त्रास.
10 वर्ष मी लढतोय, हां मी लढतोय,
10 वर्ष झाले तरी भ्रष्टाचार तुम्ही शासनाच्या लक्षात आणून देताय, तरी कारवाई होत नाही.
30-40 कोटी भ्रष्टाचार झालाय तरी कारवाई होत नाही. आता 14 तारखेला मान्य विभागीय आयुक्त यांनी महानगरपालिकेचे सर्व अधिकारी नगराचे सर्वांना बोलून घेतलं, जिल्हाधिकाऱ्याच्या बोलून घेतलं आणि इतकं स्पष्ट भाषेत सांगितलंय की मी सुद्धा आयुक्त होतो महानगरपालिकेचा, मी पण काही गोष्टींनी याला जबाबदार आहे. इतकं क्लिअरकट असताना तुम्ही तिथे कारवाई का करत नाही? नाशिक महानगरपालिका आणि जिल्हाधिकारी यांनी हे प्रकरण मार्गी लावायचे, नाही तर पुढच्या महिन्यामध्ये मी हे सर्व प्रकरण तुमच्या नावासह शासनाला पाठवणार. पण 10 वर्ष झाले, 35-40 कोटी भ्रष्टाचार होऊन सुद्धा फक्त फायली फिरतात, हे इतक्या फायली झाल्या.
मग आता इथे ह्या तुम्ही ही जी काय जिल्हा भ्रष्टाचार निर्मूलन समितीची जी मीटिंग होते याच्यातून तुम्हाला काही साध्य होत नाही, म्हणजे कारवाईच होत नाही.
हां, आता फक्त एकच झालं, जी 9.75 एकर जमीन आहे तिचा शर्तभंग केला, म्हणजे कायदेशीर त्यांनी ती तेवढी बाजू क्लिअर केली, शर्तभंग झाला म्हणजे ती शासनाला जमा होते आणि शासनाला जमा झाल्यानंतर जे आता आम्ही भूमिहीन होतोय, आम्हाला अधिकार आहे 11% आम्ही भरून ती जमीन ताब्यात घेऊ शकतो.
हां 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 हां
पण तो प्रस्ताव पास होऊन 1 वर्ष झालं, अजून तो प्रस्ताव शासनाकडे पाठवत नाही.
अजून त्याच्यावर कारवाई नाही. आत्तापर्यंत जे जिल्हाधिकारी होते ते इथं जी मीटिंग घेत होते, दर 3 महिन्याला इथं मीटिंग होते त्रैमासिक जिल्हा भ्रष्टाचार निर्मूलन समितीची.
हो,
परंतु आत्ता याच्या आधी हे जिल्हाधिकारी याच्या आधी ज्या मिटिंगा होत होत्या त्या सार्वजनिक एका हॉलमध्ये याच्यामध्ये सगळं तक्रारदार बसलेले, नंतर जिल्हाधिकारी आणि मग त्यांच्यासमोर मिटिंग होत होती. परंतु आत्ता हे फक्त प्रत्येक तक्रारदाराला एक खोली ऑफिसमध्ये बोलवून घेतात.
मी त्याचं स्पष्टीकरण दिलं मी आता.
हां, हो, म्हणजे याला ह्या तक्रारीच्या पद्धत, ह्या कार्यपद्धतीला तुमचा विरोध आहे.
चुकीचे आहेत, चुकीचे आहेत, चुकीचं आहे,
चुकीचं आहे. म्हणजे बघा, इथं तक्रारदारांची हीच मागणी आहे की पूर्वी जशा पद्धतीने बैठक होत होती तशीच व्हावी,
चुकीचं
2 महिने दोन दोन
चौकशी तशी व्हावी.
आहे.
आणि ते बी त्याच्यानंतर 2 चालू केलं
याच्यामध्ये
हां.
सगळं.
जिल्हाधिकाऱ्यांचा उद्देश असा आहे, अशा प्रकारात त्यांचं स्वतःचं मत आपल्यावरती लादून पुन्हा भ्रष्टाचाराच्या संदर्भात लोकांनी तक्रार करू नये अशा प्रकारचं हे नियोजन असावं असा माझा दाट संशय आहे. त्याच्याशिवाय अशा पद्धतीनं हे जे करणं हे बरोबर नाही. म्हणजे आम्ही काय आरोपी आहोत का?
तर जिल्हाधिकारी यासाठी काय कारण सांगतात?
आपण का
त्यांचं कारण काय आहे याच्यासाठी?
याचं कारण काय बाबा? भ्रष्टाचारी जे अधिकारी आहेत त्यांचे, हे भ्रष्टाचारी अधिकारी त्यांना पाठीशी घालायचे. आणि प्रामुख्यानं हे की ह्या प्रत्येक अधिकाऱ्यांना जो काही भ्रष्टाचार होतो त्याचा इन्स्टॉलमेंट या लोकांपर्यंत पोहोचतो. इन्स्टॉलमेंट म्हणजे हप्ता त्यांना जातो. आणि मग त्या दृष्टीनं ते याच्यावरती त्यांची जी भूमिका आहे स्पष्टपणे सत्याची, न्याय देण्याची, ती नाही.
आणि या समितीवर 6 अशासकीय जे सदस्य घ्यायचे ते पण घेतलेले नाही आहे, त्यामुळे पण अडचण
अशासकीय
आजपर्यंत घेतलेच गेलेले नाही.
घेतलेच गेले.
अशासकीय सदस्य घेण्याचं जे त्यांचं नियोजन घेतलं का?
आणि असतील बी तर माहिती नाही आपल्याला.
नानकरला तरी घेतलं का? तुम्हाला घेतलं का? नाही घेतलं. तुम्ही आपण ॲप्लिकेशन केलेलं आहे, त्या ॲप्लिकेशनचा कोणत्या प्रकारचा विचार झाला नाही.
आता महाराष्ट्रभर आम्ही भ्रष्टाचाराच्या विरोधात लढतोय, परंतु मी असंच सगळीकडे
आलं का लक्षात? आणि आपल्या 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 याच्यातनं या कमिटीवर कोणाला घेणार नाही ते.
घेतील तर ते राजकीय पदाधिकाऱ्यांचे जे बगल गुच्छे
मुळात ते पालकमंत्र्यांच्या
नाही.
ते त्यांनाच घेतील.
शिफारशीने
आणि माझं अजून एक या माध्यमातून माननीय जिल्हाधिकाऱ्यांना या माध्यमातून एक आव्हान आहे की तुम्ही जे अशासकीय 6 सदस्य निवडायचे, कृपया ते कुठल्याही राजकीय पुढाऱ्याच्या शिफारशीने घेऊ नका.
तेच घेतले
कारण काय होतंय, मग तो त्याच पुढाऱ्यासाठी काम करणार आणि तो फक्त
आणि शिवाय नाही नाटे साहेब, आणि शिवाय शासकीय निवृत्त जे कर्मचारी झाले
हां
त्यांनाही घेऊन
त्यांचीही नेमणूक करण्यात येऊ नये, कारण ते त्यांचेच लोक आहेत ना.
त्यांची करण्यात येऊ नये. हां, अहो हे सगळं एकाच, साहेब माझी या माध्यमातून तुम्हाला एक मागणी आहे की हे सगळे एकाच थालीचे चट्टेबट्टे, त्यामुळे मग तुम्ही भ्रष्टाचार मग हे फक्त कागदावर नावाला फक्त एक घटनेत एक नियम आहे आणि त्या नियमाने घटनेला धरून फक्त ह्या समित्या, ह्या बैठका, समित्या स्थापन करणं, महिन्याची महिन्याला त्या बैठका घेणं आणि फक्त कागदावर कागदी घोडे नाचवणं, हेच असंच आहे, असं आमच्या सगळ्यांचं इथं म्हणणं आहे.
न्यायाधीश आहेत ना समाजामध्ये, समाजसेवक आहेत, न्यायाधीश.
नाही, आता माझं असं मत आहे विठोबा की आपण
मुळात अशासकीय नियुक्तीची पद्धत अशी आहे, पालकमंत्री शिफारस करतात त्यांच्या राजकीय
हां
जेवढे तक्रारदार आहोत,
कार्यकर्त्यांचं पुनर्वसन करण्यासाठी आणि म्हणून त्यांना अशासकीय सदस्य म्हणून वर्णी लागते.
ही जिल्हा भ्रष्टाचार निर्मूलन समिती, जिल्हा
हां
हे कलेक्टरांच्या अध्यक्षतेखाली जे जिल्हाधिकाऱ्यांच्या बरखास्त करण्यात यावी अशा प्रकारची आपण एक ठरावाच्या माध्यमातून मागणी करायची.
नक्कीच नक्कीच.
ही आणि याचा ठरावाची परत देवेंद्र फडणवीसला आणि महसूल मंत्र्यांना पाठवून द्यायची. एवढाच मार्ग त्याला आहे.
ही आता जी समिती आहे ती बरखास्त करावी आणि अशासकीय जे 6 सदस्य नेमायचे ते कुठल्याही पुढाऱ्याचे शिफारशीचे नसावे आणि अधिकाऱ्याच्या शिफारशीचे नसावे, कारण आज देशामध्ये अधिकारी आणि पुढारी हेच संगनमत करून भ्रष्टाचार करत आहे.
हो.
त्यामुळे ते जर भ्रष्टाचार जर खरंच शासनाला थांबवायचा असेल तर त्यांनी पारदर्शकपणे या समितीमध्ये सदस्य नेमावे आणि एक इथं काम करावं, अशीच आमची सगळ्यांची मागणी आहे. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे, जय जवान, जय जवान.